नमस्कार. इडली, डोसे, उत्ताप्पे, आप्पे हे सर्वांनाच आवडतात, परंतु जर घाईगर्दीच्या वेळेमध्ये डाळ तांदूळ भिजवलेली नसेल तर फार गोंधळ होतो. त्यावेळेस आपल्या घरी जर प्रिमिक्स तयार असेल तर आपण झटपट बनवू शकतो आणि मुलांनाही खुश करू शकतो. सकाळी डब्याला गर्दी असते तेव्हाही बनवू शकतो. चला मग आपण प्रिमिक्स बघूया. वाट येथे मी एका वाटीने तीन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता, फक्त जुना तांदूळ असावा. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. जुना तांदूळ असला की तो चिकट होत नाही, इंद्रायणी तांदूळ वापरू नका. आणि त्याच वाटीने एक वाटी पोहे घेतले आणि एक चमचा भरून मेथी दाणे घेतलेले आहेत. आता हे चारही साहित्य आपण काढून घेतलं. त्यानंतर काय करायचं, तांदूळ स्वच्छ पुसून टाकायचे. तुमच्याजवळ जर वेळ असेल तर तुम्ही तांदूळ हे धुवून सावलीमध्ये वाळवू शकता. त्याच पद्धतीने डाळसुद्धा पुसून घेतली, त्या त्याला पावडर लावलेली असते ती निघून जाते. आणि आता आपण येथे गॅस पेटवून फक्त आपल्याला तांदूळ आणि डाळ गरम करून घ्यायचे आहेत, आपल्याला भाजायचे नाही, फक्त गरम करायचे आहेत. म्हणजे त्यामध्ये जे मॉइश्चर असेल ते निघून जाईल, म्हणून हे फक्त गरम करून घ्यायचं. या प्रमाणात जर प्रिमिक्स बनवून ठेवलं तर आपण घाईगर्दीच्या वेळेला कधीही आपण बनवू शकतो. हे बघा, इथे डाळ पण मस्त गरम करून घेतली, पोहे आणि मेथी दाणासुद्धा गरम करून घेतला. साऊथ इंडियन इडलीप्रमाणे एकदम पांढरी शुभ्र अशी ही इडली तयार होते. डोसा तयार होतो, कुरकुरीत असा डोसा होतो. पुन्हा आपल्याला उत्ताप्पेसुद्धा याचे बनवता येतात, पटकन आणि झटपट तयार होतात. आप्पेसुद्धा तयार होतात. आता हे तीनही साहित्य मी एका कढईत काढून घेतलं, मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपण थोडं थोडं हे मिश्रण टाकून बारीक करून घेऊ. एकदम असा बारीक रवा तयार होतो. बारीक केलेले हे जे डाळ तांदूळ आहेत हे आपण आता गाळणीने गाळून घेऊ. म्हणजे वरती काही थोडेफार मोठे कण राहिले असतील तर ते वरती निघून जातात आणि ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि बारीक करून घ्यायचं. आपण आप्पे बनव बनवू शकतो, आप्प्यांमध्ये वेगवेगळ्या भाज्या टाकून बनवू शकतो. उत्ताप्पेसुद्धा याच बॅटरने बनवू शकतो. पुन्हा डोसे बनवू शकतो, इडली बनवू शकतो. इडली एकदम पांढरी शुभ्र आणि सॉफ्ट तयार होते. घरी जर अचानक पाहुणे आले किंवा किंवा तुम्हाला डाळ तांदूळ भिजवायचा विसर पडला तर तुम्ही या पद्धतीने प्रिमिक्स तयार करून ठेवू शकता. आदल्या दिवशी रात्री तुम्ही प्रीमिक्समध्ये थोडंसं एक चमचा दही टाकून पाणी टाकून व्यवस्थित बॅटर तयार करून झाकून दुसऱ्या दिवशी तयार करू शकतात. किंवा तुम्हाला इन्स्टंट हवी असेल तर तुम्ही प ते पीठ भिजवून घ्यायचं आणि त्यामध्ये एक इनोचं पॉकेट, थोडासा सोडाखार टाकून तुम्ही हे बॅटर तयार करून इडली, डोसे, आप्पे, उत्ताप्पे काहीही बनवू शकता आणि एकदम छान आणि चविष्ट तयार होतात. या पद्धतीने पांढरं शुभ्र असं हे इडली, डोसा, आप्पेचं प्रीमिक्स तयार करा. येथे मी वाटीचं प्रमाण दाखवलेलं आहे, तुम्ही किलोच्या प्रमाणात सुद्धा हे प्रीमिक्स तयार करून ठेवू शकता. तीन वाटी तांदूळ, एक वाटी डाळ, एक वाटी पोहे आणि एक चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत.
किलोच्या प्रमाणामध्ये सुद्धा तुम्ही तीनास एक याप्रमाणे करू शकता. चला मग, तुम्हाला जर प्रिमिक्सची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर.